नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी पी व्ही सर आणि आजचं जे काही सेशन आहे खास माझ्या ॲग्रिकल्चर ताईंसाठी आणि भावांसाठी आहे असं मी सांगेल. बघा, यावरती मला आजचं जे काही लेक्चर आहे सर्व गोष्टी पुराव्यासहित मला बोलायच्या आहेत. ही काही आत्तापर्यंत जी काही कृषी शिक्षक भरतीबद्दल आपण अपडेट घेतलेली आहे, या कृषी शिक्षक भरतीच्या पुराव्याबद्दल मला पूर्ण हा व्हिडिओ बनवायचा होता, कारण की माझ्या ॲग्रिकॉस बांधवांपर्यंत हा जो काही विषय आहे हा पोहोचला पाहिजे. कारण की हा विषय आजचा नाही आहे किंवा हा मुद्दा मी नवीन काढलेला आहे असं नाही आहे. हा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळेस ॲग्रिकल्चर करणार होतो किंवा ॲग्री करण्याच्या विचारधीन होतो त्यावेळेस ज्या लोकांचा मी सल्ला घेत होतो ते लोक मला या गोष्टीचं उदाहरण दिलेलं होतं की बाबा तू जर ॲग्रिकल्चर केलास तर तुला ग्रामसेवक होता येतं, कृषी सहाय्यक होता येतं आणि जी काही शालेय शिक्षणामध्ये जी काही कृषी विषय ॲड होणार आहे त्यामध्ये तुला शिक्षक सुद्धा होता येईल. आणि हे जी काही गोष्ट सांगितल्यानंतर या सर्व बाबी आम्ही विचारात घेऊन मी ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेतलं होतं. म्हणजे विचार करा ही गोष्ट किती जुनी आहे. जी काही माझे सिनियर असतील, वेगवेगळ्या महाराष्ट्रातील संघटना असतील, संघटनेत काम करणारे पदाधिकारी असतील, ही यांची मागणी आहे. पण ही मागणी आज तागायत पूर्ण झाली नाही. आता याच्यामध्ये मी तुम्हाला या सर्व जी काही बाबी आहेत या सर्व बाबीबद्दल मी आजच्या या लेक्चरमध्ये आज मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. यामध्ये नेमकं काय झालं, नेमकं कोणत्या गोष्टी होत्या, काय होत्या, कशा होत्या, त्या सर्व सांगणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, वर्षा गायकवाड मॅडम असतील किंवा केसरकर साहेब असतील किंवा त्याच्या अगोदरचे काही मंत्री असतील, त्यांच्यापासून आपण या दोन वर्षामध्ये खूप गोष्टी याच्यामध्ये बदलत गेल्या. बदलत गेल्या म्हणजे मी एक गोष्ट अशी सांगेल मित्रांनो, सर्वप्रथम शालेय विषयामध्ये जी काही शालेय पाठ्यपुस्तक जी काही आहे त्याच्यामध्ये कृषी विषय हा ऍड करण्यात आला.
अगोदर होता का? तर होता, म्हणजे स्पेशल स्वतंत्र विषय नव्हता. पाचवीला एक टॉपिक, सहावीला एक टॉपिक, सातवीला एक टॉपिक, नववीला थोडंसं जास्त, हा ॲग्रिकल्चरचा विषय होता. एवढा मोजकाच होता, दोन पानाचा विषय होता, दोन पानाचा एक टॉपिक होता. पण अलीकडच्या कालखंडामध्ये भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू शेतीचा विचार करून, महाराष्ट्रातील पीक पद्धतीचा विचार करून, महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राचा विचार करून गेल्या सरकारमध्ये जी काही मंत्री महोदय होते त्या मंत्री महोदयांनी विचार केला की बाबा हा जो विषय आहे हा एक स्वतंत्र पाहिजे आणि स्वतंत्र विषय सुद्धा येत्या शैक्षणिक वर्षापासून कृषी विषय हा स्वतंत्र घेण्यात येणार आहे असं जी आर सुद्धा त्यांनी काढला. पण आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, मग आम्हाला प्रॉब्लेम काय आहे? तर आम्हाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी असं एक स्टेटमेंट दिलं की हे जे काही कृषी विषय लागू होईल परंतु याला शिकवणारे हे डीएड धारक असतील, बीएड धारक म्हणजे जुने जे काही शिक्षक आहेत शाळेवर तेच शिक्षक हा विषय शिकवतील, हा विषय होता. मग माझं मत आहे जर त्यांना हा विषय हा विषय त्यांना जर शिकवायला आला असता तर त्यांनी ग्रामसेवक पण झाले असते, कृषी सहाय्यक पण झाले असते, कृषी विस्तार अधिकारी झाले असते, एमपीएससी मधून कृषी सेवा परीक्षा देऊन ते अधिकारी बनले असते. मग त्यांना पण संधी द्या ना तिकडं, बरोबर आहे. आम्ही कॉलेजची ऐंशी हजार रुपये एक लाख रुपये फीस भरून डिग्री घेतली. डिप्लोमांच्या मुलांनी दहा हजार वीस हजार रुपये फीस भर भरली प्रतिवर्ष, त्यांनी डिप्लोमा केला. मग एवढी फीस आम्हाला भरायची गरजच नव्हती. आम्ही दोन वर्षाचा डीएड केला असता बारावीवर मस्त, आणि विषय म्हणजे इकडं बी आम्ही बी लागलो असतो, बरोबर आहे का? मग ह्यांनी असं सांगतायत की माझं ह्या गोष्टीला पूर्णतः विरोध आहे मित्रांनो, मी ही गोष्ट होऊ देत नाही. मी म्हणजे मी एकटा नाही, मी सांगत तुम्हाला, मी एकटा खूप शहाणा नाहीये किंवा बाबा हे नाही की माझ्या एकट्याने ह्या गोष्टी होणार नाहीयेत. मला फक्त तुमची साथ पाहिजे. माझ्यासोबत मी संतोष लहाने सरांना बोललो, मानकर सरांशी माझं बोलणं नाही झालं, पण संतोष आणि माने सर मानकर सरांचं बोलणं झालेलं आहे या विषयावरती. मी सहज असं आम्ही एक दिव दररोज आम्ही भेटल्यासारखं संतोष आणि मी भेटतो, तर आमचं सारखं याच विषयावरती डिस्कशन असतं का संतोष हे असं व्हायला पाहिजे, संतोष हे असं व्हायला पाहिजे, असं याच विषयावरती आमचं डिस्कशन असतं. तर आमचं काल असं बोलत जात असताना त्यांनी आमचा एक विषय डिस्कशन चालू होता आणि डिस्कशन चालू असताना त्यांनी मला मी त्याला विचारलं की असं असं आहे बघ, त्यांनी मला एक उत्तर खूप छान दिले, एक प्रश्न विचारलं होतं. तर त्यांनी मला सांगितलं की हा जो कृषी विद्यापीठ जे आहेत महाराष्ट्रातील चार कृषी विद्यापीठ, हे चार कृषी विद्यापीठ हे फक्त डिप्लोमा आणि डिग्री ही तयार करणारी एक फॅक्टरी आहे असं म्हणायला हरकत नाहीये. मग ही फॅक्टरीज बंद करून टाका.
बरोबर आहे का? मग मला एक गोष्ट कळते, मग यामध्ये माझ्यासमोर माझं लेक्चर ऐकणारे जे काही माझे विद्यार्थी आहेत माझ्यासमोर, याच्यापैकी नव्याण्णव टक्के मुलं हे माझ्या शेतकऱ्याचे आहेत. किती टक्के? नव्याण्णव टक्के मुलं हे माझ्या शेतकऱ्याचे आहेत. आणि ह्या शेतकऱ्यांच्या मुलांना जर तुम्ही अशी वागणूक देत असाल तर खूप कठीण परिस्थिती आहे असं म्हणायला हरकत नाहीये. मला एक गोष्ट सांगा, आता आम्ही उदाहरण फॉर एक्झाम्पल डिग्री असेल किंवा डिप्लोमा असेल, हे एक मोठा भाऊ आणि एक लहान भाऊ आहे. मला सांगा, डिप्लोमाचा डिप्लोमावर ग्रामसेवकचा पेपर होता, ग्रामसेवकचा पेपर बारावी बेसवर केला. बारावी बेसवर केल्यानंतर बारावीचे जवळपास सत्तर टक्के पोरं बारावी केलेले पोरं सत्तर टक्के म्हणजे इतर फॅकल्टी ॲग्री न करता सत्तर टक्के पोरं लागू लागले, तीस टक्के पोरं बी हे लागत नाहीत ॲग्री डिप्लोमाचे. भयानक परिस्थिती झाली. ग्रामसेवकचा मुद्दा गेला. दुसरा राहिला कृषी सहाय्यकचा मुद्दा. दोन चार वर्षात एकदा जाहिरात. एका कृषी सहाय्यकवर एक आम्ही ज्या पद्धतीनं आम्ही ज्या विचार केला होता ज्या गोष्टीचा, त्या गोष्टीचा विचार करून आम्ही एवढी फीस भरली, सेमिनार घेतले, म्हणजे आम्हाला एज्युकेशन तेवढं दिलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही दोन वर्षे, चार वर्षे, दोन वर्षे आम्ही एज्युकेशन घेतलं चांगल्या पद्धतीनं, म्हणजे या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये काम करावं, हातात काहीच नाहीये. मग मला एक कळत नाही, महाराष्ट्र शासन ह्या गोष्टी विचार करतो की या सर्व जी काही महाराष्ट्रामधले जे काही शिक्षक आहेत, जिल्हा परिषदला असतील, माध्यमिकला असतील, यांना प्रशिक्षण द्यायचं. कुठं प्रशिक्षण द्यायचं? बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली सोबत टायअप करायचं आणि प्रशिक्षण द्यायचं आणि प्रशिक्षण देऊन यांना कृषी विषय शिकवायला लावायचं. असं थोडंच जमणार आहे आणि असं थोडंच आम्ही गप्प बसणार आहोत, बरोबर आहे. आता यामध्ये तुम्हाला मी सांगतो नेमकं काय काय करायला पाहिजे. आता मला सांगा, आपल्याकडे काय सबूत आहे? छत्तीसगडमध्ये शिक्षक भरती होते, म्हणजे कृषी शिक्षक भरती होते, राजस्थानमध्ये कृषी शिक्षक भरती होते, बिहार राज्यामध्ये कृषी शिक्षक भरती होते, तर उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा त्यानंतर शिक्षक भरती केली जाते, कृषी शिक्षक भरती. मग माझ्या महाराष्ट्रामध्ये का होत नाही? महाराष्ट्रामध्ये तर कोरडवाहू क्षेत्र किती आहे, पाण्याचं नियोजन काय आहे, पीक पद्धतीचं नियोजन काय आहे, भारतातल्या सगळ्यात महत्वाच्या राज्यापैकी हा माझा महाराष्ट्र राज्य आहे, या राज्यामध्ये का होत नाही हा विषय माझा आहे. मित्रांनो, आता शांत बसून चालणार नाहीये, तर मला तुम्हाला सांगायचंय, तुमची आम्हाला साथ हवी आहे. साथ हवी आहे म्हणजे तुम्हाला कुठं एक रुपये म्हणजे साथ म्हणजे तुम्हाला काय म्हणजे तुमचे पैसे आम्हाला पाहिजेत याच्यातली गोष्ट नाही. तुम्हाला पन्नास पैसे सुद्धा खर्च करायचे नाहीत कुणासाठी आणि कुणाला द्यायचे नाहीयेत. आम्ही पैसे घेणाऱ्यांपैकी नाहीयेत, आम्ही पैसे घेत नाहीये, तुमच्यासाठी काम करतोय. लक्षात आलं? फक्त तुमची उपस्थिती आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आपण एकत्र आले पाहिजे आणि ज्यावेळेस आपण एकत्र येतो त्यावेळेस आपण काहीतरी क्रांती घडवू शकतो. हे सगळं संघटने संघटनचं काम आहे. संघटन जर असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत, अन्यथा शक्य नाहीये. मित्रांनो, मी तुम्हाला हे बी सांगतो. आता यामध्ये त्यांना मी पुरावे देतो. आता तुम्हाला सांगतो हे कसं आहे. आता एवढ्या गोष्टी आहेत, महाराष्ट्रामध्ये का होत नाही? मग मला सांगा, हे राजस्थानचं राजस्थान लोकसेवा आयोग अजमेरचं हे माझ्याकडे जाहिरात आहे त्यांची, त्यांची जाहिरात आहे. मित्रांनो तुम्हाला सांगतो त्यांनी किती वॅकन्सी केलेल्या आहेत. मला वाटतं ही जाहिरात जी आहे दोन हजार बावीस ला निघालेली ही जाहिरात आहे. याच्यानंतर सुद्धा अजून भरती झाली बरं का. काही आपल्याकडे पुरावे नाही, जर कुणाकडे अजून पुरावे असतील तर माझ्याकडे द्या, मी पुरावे गोळा करतोय आणि या पुराव्यानुसार आपण महाराष्ट्राचे जी राज्याचे जे काही नवीन जी काही कृषी मंत्री होतील ते नवीन कृषी मंत्री असेल किंवा महाराष्ट्र असे असेल, महाराष्ट्र राज्याचे जे काही नवीन शिक्षक मंत्री जी काही असतील, शिक्षण मंत्री जे काही असेल ते शिक्षण मंत्र्यांकडे भेटू आपण, यांना निवेदन देऊ, माननीय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करू. कारण की आता थोडंसं काळ बदललेला आहे आणि याच्यावरती पारदर्शकता म्हणजे कुठेतरी असं मला वाटतं की आपल्या ॲग्रिकल्चर पोरांचा विचार व्हायला पाहिजे आणि होणारच, यामध्ये काही शंका नाहीये मित्रांनो. उदाहरण फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, हा जो काही भाग आहे यामध्ये बघा विषय कोणकोणते आहेत. इथं बघा हे सगळे विषय दिलेत आणि त्याच्या जागा दिल्यात. इथं पाच नंबरचं जे काही सेशन मी तुमच्या समोर मांडतोय हे पाच नंबरचं सेशन बघा तुम्ही, पाच नंबरला या ठिकाणी जे आहे ते ॲग्रिकल्चर दिलेलं आहे. ॲग्रिकल्चरच्या दोनशे ऐंशी जागा त्यांनी भरल्या आणि बाकीचे हे जी काही एकूण जागा आहेत हे पूर्ण जागा जी आहेत त्यांनी रिझर्वेशन नुसार दिलेले. एकूण जागा दोनशे ऐंशी आहेत. म्हणजे हे याच्या सातत्याने भरती होते बरं. तुम्ही म्हणत असाल की एकशे ऐंशी दोनशे ऐंशी जागा कसं काय, सॉरी असं नाहीये, त्या ठिकाणी सातत्याने भरती होते. आता हे राजस्थानचं परिपत्रक आहे, दुसरं परिपत्रक आहे हे बिहारचं. बिहारमध्ये सुद्धा या ठिकाणी बघा बिहार विद्यालय परीक्षा समिती पटना इथून ही जाहिरात येते आणि ह्या जाहिरातीमध्ये आपल्या ॲग्रिकल्चर जी काही विषय आहे या ॲग्रिकल्चर विषयाला इथं महत्वाचं स्थान दिलंय. बघा याच्यामध्ये सुद्धा हे सगळे विषय घेतले, जसे की तुम्हाला हिंदी, उर्दू, मैथिली, अरबी, इंग्रजी हे सगळे विषयानुसार शिक्षक भरती, संगीत आहे याच्यामध्ये, नृत्याचा प्रकार आहे याच्यामध्ये, सगळे विषय याच्यामध्ये घेतलेले आहेत. इथं वनस्पती विज्ञान आहे याच्यामध्ये, ॲग्रिकल्चर इथं असेल कुठेतरी याच्यामध्ये, म्हणजे असं याच्यामध्ये भरती आहे सगळे याच्यामध्ये तुम्हाला सांगतो टोटल, म्हणजे एक नाही, हे बघा सॉरी कृषी इथं कृषी दोनशे सत्तावीस एकूण जी काही विषय कोड आहे, विषय कोड दोनशे सत्तावीस आहे. याच्यामध्ये भरपूर जागा ह्यांनी भरलेल्या आहेत. याच्यामध्ये इथं ह्या पटनाचा सुद्धा आमच्याकडे जाहिरात आहे कृषी शिक्षकाची, इथं सुद्धा भरती मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. दुसरा विषय आहे हे छत्तीसगडमध्ये, छत्तीसगडमधली ही जी काही जाहिरात आहे एकोणीस मध्ये ही भरती झाली, एकोणीस मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरती झाली मित्रांनो. आणि हे एकोणीस मध्ये जी काही भरती झालेली आहे आणि या भरतीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ॲग्रिकल्चरचे जे काही टीचर आहेत, ते काही शिक्षक आहेत, ते मोठ्या प्रमाणामध्ये इथं निवडले. इथं बघा हा कृषी विषय याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक याच्यानुसार कुठल्या जिल्ह्यासाठी पाहिजे, रायपूर, दुर्ग, बिलासपूर, सुर सुरगुजा असेल, बस्तर असेल, योग असेल, महायोग असेल, जवळपास मला वाटतं आठशे ब्याण्णवच्या जवळपास पोस्ट आहे त्याच्या. म्हणजे एवढ्या मोठ्या म्हणजे इथं भरती मोठ्या प्रमाणामध्ये होते, मग माझ्या राज्यात का होत नाही? तुम्हाला एक गोष्ट सांगू मित्रांनो, तुम्ही जर थोडंसं लढलात ना, तुम्ही जर थोडीशी साथ दिलात ना, संतोष सर असतील, मनीष मनीष मानकर सर असतील, मी आहे, आम्हाला जर तुम्ही साथ दिलात ना, मी तुम्हाला सांगतो ही भरती शंभर टक्के होऊ शकते. किती पोरं आहेत हो तुमचे मला सांगा. आपल्या ॲग्रिकॉसचे पोर, डिप्लोमाचे पोरं मी सांगतो ढोबळ मानाने एक अंदाजा, एक माझा माझं मत आहे, कारण की याच्यामध्ये थोडंफार मागं पुढे होऊ शकतं. डिप्लोमाच्या मुलांची संख्या फक्त चाळीस ते पंचेचाळीस हजार आहे महाराष्ट्रात. किती? चाळीस ते पंचेचाळीस हजार असेल आणि डिग्रीच्या मुलांची संख्या पन्नास हजार ते पंचावन्न हजार असतील, पन्नास हजार असतील जवळपास, पन्नास हजारच असतील मी तर सांगेल तुम्हाला, पन्नास हजार जवळपास असेल, पन्नास पंचावन्न हजार. मग याच्यामध्ये मला सांगा डिग्रीचे पोरं किती लागलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, कारण की आहेत भरपूर लागलेले आहेत. मग याच्यामध्ये आता शिल्लक किती राहिले तर तुम्हाला सांगतो ऐंशी हजारापेक्षा जास्त मुलं शिल्लक नाहीयेत, ऐंशी हजारापेक्षा जास्त मुलं शिल्लक नाहीयेत. त्यापैकी अभ्यास करणारे किती पोरं आहेत पोरांनो मला सांगा, अभ्यास करणारे किती पोरं आहेत? तर तुम्हाला मी सांगतो ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरज आहे ना, या ऐंशी हजार पोरांपैकी दहा हजार जरी शिक्षक भरती झाली माझ्या महाराष्ट्रामध्ये कृषी शिक्षक भरती, तर ह्या विद्यार्थ्यांना न्याय भेटेल आणि पुढच्या पिढीला सुद्धा न्याय भेटेल. ॲग्रिकॉस, प्रत्येक ॲग्रिकॉसला न्याय भेटेल. माझं एकच म्हणणं आहे, सगळ्या महाराष्ट्रातील ॲग्रिकल्चर जी काही कॉलेज आहेत सगळ्या प्राचार्यांना माझी हात जोडून विनंती आहे मित्रांनो, तुम्ही ज्या कॉलेजमध्ये ज्या कॉलेजमधून तुम्ही ऍडमिशन घेतलेलं आहे, ज्या कॉलेजमधून तुम्ही पात्र आहेत, त्या लोकांना त्या कॉलेजच्या प्राचार्यांना जोडण्याचं काम करा, कारण की आज ते कॉलेज बंद पडण्याच्या मार्गावरती आहे. तुम्हाला सांगतो मी, कृषी डिप्लोमा कॉलेजची आजची स्थिती जर तुम्ही पाहिली तर बंद आहेत, ओसाड आहेत, ओसाड पूर्ण बंद. ऍडमिशन करायला ते तरी होईना गेलेत. मग त्यांना सोबत घ्या, ते पण आपल्या सोबत यायला तयार आहेत आणि त्यांना सोबत घेऊन आपण शंभर टक्के लढा देऊ आणि या लढ्यामध्ये आपण शंभर टक्के प्रयत्न करू, आपल्या बाजूने यश राहील, शंभर टक्के निकाल आपल्या बाजूने लागेल. कारण की मी तुम्हाला एकच विनंती करतो, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, माननीय प्राचार्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, जे काही ॲग्रिकल्चर कॉलेजचे संस्थाचालक आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यांच्यापर्यंत त्यांना आपल्या ग्रुपमध्ये ऍड करून घ्या, त्यांना कळलं पाहिजे की बाबा कुणीतरी हे पुढाकार घेतोय आणि जे काही ॲग्रिकल्चर कॉलेजेस आहेत, जी काही शेतकऱ्यांना प्रशिक्षण, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जे काही कोर्स आहे ते कोर्स कुठेतरी आपण जे काही बुडताना पाहतोय ते जिवंत करण्यासाठी लोक पुढ पुढाकार घेतलेला आहे, हे यांना सांगून द्या, एवढं मी तुम्हाला सांगेल. आता याच्यामध्ये तुम्हाला हे छत्तीसगड झालं, हे सगळे शिक्षक भरती आहे बरं का पोरांनो, हे सगळे माझ्याकडे हे छत्तीसगडचं राजपत्र आहे, सगळे पुरावे. माननीय जे काही कृषी मंत्री असतील, माननीय शिक्षण मंत्री असेल, ह्यांना आपण सगळे दाखवू शकतो. महाराष्ट्रात का होऊ शकत नाही? फक्त एकजुटीनं राहायचंय. कृषी विषय तर आपला शालेय पाठ्यक्रमामध्ये आलेला आहे, फक्त विषय आता बाकी आहे, त्यांना शिकवायला कोण आहे? डीएड वाल्या मास्तरला शिकू द्यायचं नाही, एवढं मात्र खरं आहे शंभर टक्के, कारण की आम्ही तेच केलेलं आहे. आम्ही कमी आहो का? मला सांगा, माझा डिग्री केलेला भाऊ, माझा डिग्री केलेली ताई प्रत्येक सेमिनार दिलेले आहेत, रावे केलेला आहे, प्रशिक्षण घेतलेलं आहे. मग मला सांगा डीएड मध्ये आणि बीएड मध्ये एवढं आहे काय? मला सांगा. आज डीएड बीएड कॉलेज असे आहेत कुणी जात सुद्धा नाही नुसते डिग्री घ्यायला.
डिप्लोमा करायले, बरोबर आहे का? जाते का सांगा? ही परिस्थिती आहे मित्रांनो, मी कुणावर बोलत नाहीये. मग मला एवढं सांगायचं आहे, माझे जे काही डिप्लोमा धारक पोरं आहेत त्या डिप्लोमा धारका पोरांना ग्रामीण समाजशास्त्राचा अभ्यास आहे, ग्रामीण समाजशास्त्राचा अभ्यास आहे, त्याला प्रत्येक विषयाचा अभ्यास आहे, विस्ताराचा अभ्यास आहे, विपणनचा अभ्यास आहे, प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक सेमिस्टरनुसार त्याने अभ्यास केलेला आहे आणि त्या ग्रामीण भागाचा त्याला सगळ्या गोष्टी शेतीविषयक नॉलेज आहे आणि विशेष म्हणजे त्याचा जन्म शेती कुटुंबात झालेला आहे. हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. मग त्यासाठी जर ही शिक्षक भरती नसेल, त्यासाठी जर कृषी हा विषय नसेल तर बाकी अवघड परिस्थिती आहे. माझा एक ठळक फॉर्म्युला फॉर्म्युला आहे मित्रांनो, मी ठळक एक गोष्ट सांगतो. तुम्ही चौथी ते बारावी पर्यंत, म्हणजे पहिली ते बारावी पर्यंत, पहिली पहिली ते बारावी बारावी पर्यंत हे शिक्षण जे काही विषय आहे हे मांडलाय, कृषी विषय लागू केलाय. तर यामध्ये माझं सरळ सरळ मत आहे, जी काही कृषी पदवीधर मुलं आहेत किंवा कृषी पदवी कृषी कृषी पदविका पदविका हे विद्यार्थी आहेत, त्यानंतर त्यामध्ये कृषी पदवीचे पोरं आहेत, त्यानंतर पदव्युत्तर पदवीचे आहेत, कृषी पदव्युत्तर पदवीचे पोर आहेत म्हणजे एम एस सी ॲग्री बरं का, हे एम एस सी आहे एक दोन आणि तीन. याच्यामध्ये एक गोष्ट आपण करू शकतो, जसं यामध्ये माझं एक मत आहे बरं का, मी ही गोष्टी करणार आहे आणि हे होऊ शकतं. हे जी मुलं आहेत ना, या मुलांना फक्त अकरावी आणि बारावी साठी क्वालिफिकेशन यांचं बसलं पाहिजे, अकरावी आणि बारावी, कारण की त्यांना न्याय भेटला पाहिजे, त्यांचं एज्युकेशन तेवढं आहे. आणि ह्या मुलांना अकरावी आणि बारावीच्या मुलांना हे कृषी पदव्युत्तर पदवी एम एस सी ॲग्रीचे पोरं न्याय देऊ शकतात, शंभर टक्के देऊ शकतात, कारण की इथं ही जॉब पण ते करू शकतात, कारण की त्यांच्या तोडीचा तो जॉब पण असेल, पेमेंट पण चांगला असेल त्यावेळेस, कारण की तिथं कारण की पेमेंटचं स्केल पण जास्त असेल. त्यानंतर कृषी पदवी आले जी काही आहेत, हे कृषी पदवीवाले सहावी सहावी ते दहावी पर्यंत हे शिकवले पाहिजे, हे माझं मत आहे. सहावी ते दहावी पर्यंत बरं का, ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा निर्णयाचं स्वागत असेल. आणि कृषी पदविकावाले इथं पहिली ते पाचवी पहिली ते पाचवी इथपर्यंत हे कृषी पदविकावाले किंवा चौथी पर्यंत, हे माझं मत आहे बरं, हे माझं मत आहे. पहिली ते चौथी किंवा चौथी ते पाचवी ते दहावी आणि अकरावी बारावी हे केलं पाहिजे. हे अशा पद्धतीनं आपला कृषी शिक्षक भरतीचा फॉर्म्युला ठरलाच पाहिजे. आणि हे माझे विद्यार्थी तिथं कृषी पदविका जी काही असेल, कृषी पदवीधर असेल किंवा कृषी पदव्युत्तर पदवी असेल. आता याच्यामध्ये कोण असणार? आता ह्याच्यामध्ये फक्त हेच नसणार. आता मला सांगा, हे झालंय, म्हणजे हे होणार नाही, हे मात्र आहे. वायसीएम जी काही ओपन युनिव्हर्सिटीमध्ये डिग्री केलेली आहेत त्यांच्यासाठी हे पण लागू होईल. परंतु एक गोष्ट आहे, हे जे माझे बांधव आहेत डिग्रीचे कृषी पदवी केलेले, ते कृषी पदव्युत्तर पदवी करतात, एम एस सी करतात, लक्षात आलं का? त्यांना सहावी ते दहावी पर्यंत सुद्धा शिक्षक होता येईल आणि अकरावी ते बारावी पण शिक्षक होता येईल त्यांच्या क्वालिफिकेशन नुसार. म्हणजे त्यांच्यासाठी हे हे दोन्ही पद ते भरू शकतात. लक्षात आलं? हे असं केलं पाहिजे आणि अशा पद्धतीनंच महाराष्ट्रात शिक्षक भरती व्हायला पाहिजे आणि होणार. तुम्हाला सांगतो आतापर्यंत का झालं नाही, कारण की विषयच अवेलेबल अवेलेबल नव्हता. शालेय अभ्यासक्रमामध्ये कृषी हा विषयच नव्हता, परंतु येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून कृषी हा विषय ऍड करण्यात येणार आहे, त्यामुळं ही भरती होऊ शकते, शक्यता जास्त आहे, फक्त तुमची मदत पाहिजे. लक्षात आलं? तुम्हाला सांगतो, हे फक्त एवढंच सांगेल मी तुम्हाला की मी बाकी जास्त तुम्हाला काही गोष्टी बोलत बसणार नाहीये. हे सगळं माझ्याकडे हे आहे, ते सबूत आहेत. आणि जे काही ॲग्रीचे जे काही प्राचार्य असतील, आपला एक ग्रुप आहे, आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर सगळ्या कॉलेजचे मास्तर असतील, सर्व कॉलेजचे माननीय प्राचार्य असतील, सर्व कॉलेजची जी काही माजी आजी जी काही विद्यार्थी आहेत ते असतील, हे त्यांना एकच सांगा, हा जो यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा. हा जो काही आपला प्ले स्टोअर आहे, प्ले स्टोअरमध्ये ॲप आहे, हा सुद्धा याच्यावर सुद्धा आपण एकत्र यायचंय आपल्याला. आपल्याला हे एकच आहे, आपण एकत्र कधी येणार आहे, कारण की कस कुठला तरी आपल्याला माध्यम पाहिजे, आपण माहिती टाकली तर त्यांच्यापर्यंत गेली पाहिजे, ह्याच्यासाठी आपल्याला एकत्र यायचंय. हा जो काही ॲग्री स्टडी एक्झाम नावाचा टेलिग्राम आहे बघा, हा टेलिग्राम चॅनल हा तुमच्या मोबाईलमध्ये फोटो काढून घ्या, वाटल्यास डायरेक्ट फोटो काढून घ्या किंवा लिहून घ्या हे तुम्ही, किंवा कृषी घटक बाय विलास पवार नावाचं जी काही काही सर्च करा तुम्ही, तुम्ही मला वैयक्तिक मेसेज करा, वैयक्तिक तुम्ही मला बोला, फक्त तुमची मदत पाहिजे आणि जास्त नको आम्हाला. मनीष मानकर सर आहेत, संतोष लहाने सर आहेत आणि मी आहे तुमच्या पाठीशी. आणखी जी काही येतील हे आमच्या तिघांची लढाई किंवा एकट्याची संतोषची लढाई नाहीये, किंवा मनीष मानकर सरांची एकट्याची लढाई नाहीये, किंवा पवार मास्तरची एकट्याची लढाई नाहीये. ही लढाई आहे आपली संघ एकदम संघटनची लढाई आहे, ही आपल्या ग्रुपची लढाई आहे. कुणीही जे येतील त्यांना सोबत घेऊ, जे येणार नाहीत त्यांना तिथंच राहू द्या, आम्ही लढूत. लक्षात आलं? कारण की तुमच्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत राहू, तुमच्यासाठी नेहमी आम्ही लढू, त्यामध्ये काही शंका नाही, काही डाऊट्स नाहीये. फक्त एक काम करा, जी काही माझी विनंती आहे, प्रत्येक पोरांनी कमीत कमी दहा दहा वीस वीस पोरं तरी आपले जोडले पाहिजे आणि ते जोडल्यानंतर आपण एकत्र एक फक्त आठ दिवसाचा कालावधी लागेल. एकत्र आल्यानंतर आठ दिवसात सगळे सगळे पानं पलटतील मित्रांनो, तुम्हाला सांगतो. फक्त एकत्र आपली ताकद फक्त दाखवण्याची गरज आहे, फक्त एकजूट राहणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला आज हात जोडून तळमळून एकदम हृदयातून एकदम मी तुम्हाला विनंती करतोय, आपण एकत्र येऊया आणि हा जो काही मार्ग, हा जो काही प्रश्न आहे, हा प्रश्न आपण यावर्षी पूर्ण करूया. कारण की सरकार आपल्याला काही आयतं आणून कुणी देणार नाहीये, आपलं आहे ते बी आपल्याकडून घेऊन जात आहेत. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतोय, हे आपल्याला लढून घ्यायचंय, आपल्या हक्काचं आहे, हे कोणाचं नाहीये, माझ्या हक्काचं आहे. मी त्याच्यासाठी या दो चार वर्षे, तीन वर्षे, दोन वर्षे ह्याच्यात घातलेले आहेत. त्याच्यामुळं हे एज्युकेशन मला भेटलेलं आहे आणि ह्या हे माझा हक्क आहे आणि तो मी मिळवणारच आहे. हे प्रत्येकाचं हे पाहिजे. त्याच्यामुळं एकत्र यायचं आहे मित्रांनो. मी एवढं सांगेल, मी याच्यावरती आणखी सबूत ज्याच्याकडे आहेत, पुरावे ज्याच्याकडे आहेत त्यांनी पुरावे मला सेंड करावेत. ज्याच्याकडे काही कॉलेजचे सर शिक्षक वगैरे असतील त्यांच्याकडे पुरावे असतील, प्राचार्यांकडे पुरावे. ही संघटना, हे जे काम आहे ना भावांनो, हे खूप वर्षापासूनच आहे बरं का, मी तुम्हाला सांगतो, आजचं नाहीये. मला वाटतं हे दोन हजार सात पासून हे चालू झालेलं आहे की बाबा हे सहा सात पासून कृषी शिक्षक भरतीचं, त्याच्या अगोदरपासून म्हणायला हरकत नाहीये. लक्षात आलं? हा मुद्दा आपल्याला मार्ग लावायचा आहे आणि हा मुद्दा एकदम रडारवर असेल आपल्या, एकदम विषयच नाही त्याच्यामध्ये. काही होऊ, निवेदन द्यायचे, धडाधड निवेदन द्यायचे, विषय बघू काय होतंय ते. ओके, थांबूया आपण या ठिकाणी मित्रांनो. सगळ्यांना याच्यासाठी संघटन व्हायचंय, मी सांगितलेल्या गोष्टी ऐकायच्या. ओके, thank you, धन्यवाद मित्रांनो. सहकार्य अपेक्षित आहे. ओके, लक्षात आलं? जय जवान जय किसान. Okay, thank you.